नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. दिव्यांगाच्या समस्याबाबत विभाग प्रमुख यांनी नियमित बैठका घेऊन निराकरण करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका मुख्यालयातील आयुक्त दालनात संपन्न झालेल्या बैठकीत दिले. सदर बैठकीस महापालिकेचे अति आयुक्त हर्षल गायकवाड, विभाग प्रमुख संजय जाधव, समाज विकास अधिकारी प्रशांत गव्हाणकर तसेच दिव्यांग संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. 3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांगाकरिता स्पर्धा आयोजित करणे, महापालिकेच्या मुख्यालयासह 10 प्रभाग क्षेत्र कार्यालयात शौचालय सुविधा पुरविणे, दिव्यांगाच्या वैद्यकीय प्रतिपूर्तीचे प्रकरणे जलद गतीने मार्गी लावणे, दिव्यांगांना योग्य अभ्यासासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग याकडून कॅम्पचे आयोजन करणे, दिव्यांगांसाठी शैक्षणिक दर्जा उंचावणे तसेच इतर लाभ मिळण्यासाठी काउन्सिलिंग सेंटरमधून फॅसिलिटेशन सुरू करणे इत्यादी बाबीवर सदर बैठकीत चर्चा करण्यात आली. महापालिकेकडून स्टॉल देणे बंद केले असून फुटपाथवर स्टॉल उभारण्यास परवानगी दिली जाणार नाही. तथापि जे पात्र अधिकृत आहेत अशा दिव्यांगांकडून प्राप्त झालेल्या अर्जाची प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. जेव्हा महानगरपालिकेकडून बांधीव वास्तू प्राप्त होतील तेव्हा पुनर्वसन करण्यात येईल. रस्त्याच्या फुटपाथवर स्टॉल उभारण्यास परवानगी दिली जाणार नाही, अशी माहिती यावेळी उपस्थित प्रतिनिधींना देण्यात आली. त्याप्रमाणे दिव्यांगांना घरकुल योजना राबविणे अनुषंगाने सकारात्मक विचार करून शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात येईल, अशी माहिती यावेळी आयुक्तांनी या बैठकीत दिली. तसेच दिव्यांग वैद्यकीय प्रतिपूर्तीमध्ये ज्या आजारांचा समावेश नाही अशा आजारांवर महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून मोफत उपचार सुरू करणे संदर्भात निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे दिव्यांग पेन्शन महिन्याच्या 10 तारखेपूर्वी दिव्यांगांना देण्यात येईल. दिव्यांग संस्थांना कार्यक्रमाकरिता आवश्यकतेनुसार महिन्यातून एकदा मोफत महापालिकेत सभागृह उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती सदर बैठकीत उपस्थितांना देण्यात आली. Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.